नमस्कार सर्वांना. savlyachi janu savali या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये असं पाहायला मिळतं की सावलीच्या घरी म्हणजेच मेंदळे कुटुंबाकडे जगन्नाथ आणि अलका हे आलेले असतात आणि त्यांना आलेले हे अमृता वहिनी पाहते. अमृता वहिनी त्यांना पाहून घाबरून जाते, कारण तिला माहीत असतं की सारंगवर हल्ला जगन्नाथने घडवून आणला आहे, त्यामुळे ती जरा घाबरलेली असते. मग ती सावलीला आवाज देते आणि सावलीने देखील जगन्नाथला समोर पाहून तिला देखील धक्का बसतो. मग सावली त्यांना म्हणते की तुम्ही इथे, तर अलका म्हणते की हो सावली, लग्नानंतरची तुझी पहिली संक्रांत आहे आणि त्यासाठी आम्ही हे वाण घेऊन आलो आहोत. तुझी संक्रांत ही चांगल्या प्रकारे साजरी करण्याची आमची इच्छा आहे. आम्हाला माहीत आहे की तुझं इथं कोणीही काही करणार नाही, परंतु तुझी आणि सारंगची पहिली संक्रांत आहे, त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की ही संक्रांत आम्ही तुझ्यासाठी साजरी करावी. सावलीला मात्र काही समजत नाही, कारण मेहेंदळे कुटुंबाचा राग हा जगन्नाथवर असतोच, परंतु जगन्नाथने सारंगला मारण्याचा प्रयत्न केला ही गोष्टसुद्धा घरी समजलेली असते. अलका आणि जगन्नाथ तिथे आलेले आहेत हे तिलोत्तमाला समजलं तर मग आणखीनच ते तिचा राग वाढणार असतो. तर तिलोत्तमा वरच्या रूममध्ये असते आणि ती तिथे बाल्कनीमध्ये येते आणि तेव्हा मात्र तिथून ती आवाज देऊन म्हणते की तुमची एवढी हिंमत आहे तर, आणि लगेच ती रागाने खाली येत असते. तिलोत्तमाला जगन्नाथचा राग येतो, परंतु आता सावलीची संक्रांत करायची आहे आणि अलका आणि जगन्नाथ करणार आहे करणार आहेत हे मात्र तिलोत्तमाला ऐकूनच खूप राग येतो. सावलीला मात्र माहीत असते की जगन्नाथने काहीच केलेलं नाही, परंतु तिच्या घरच्यांना हे काही माहिती नसतं. त्यामुळे तिलोत्तमाला राग येतो आणि ती टाळ्या वाजवतच खाली येते आणि म्हणते की आता तुम्ही इथे येण्याची हिंमत केली आहे का? आणि मग त्यानंतर काय होणार हे पुढील भागात बघायला मिळेल.